ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
भावापाठोपाठ पंकजाही अडचणीत येणार, सुरेश धस म्हणाले. धनंजय मुंडेंचं पद गेल्यानंतर बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून भारतीय जनता पार्टीचे आमदारच आमनेसामने आल्याचं चित्र पाहायला मिळतं. भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस आणि भाजपच्याच मंत्री पंकजा मुंडे यांनी एकमेकांवर निशाणा साधला. सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंचं पद जाईपर्यंत काहीही भाष्य केलेलं नाही असं म्हणत त्यांच्यावर निशाणा साधला. तर पंकजा यांनीही एका मुलाखतीमधून धस यांच्यावर टीका केल्यानंतर धस यांनी या टीकेला उत्तर दिलं. धस यांनी थेट लेखी तक्रार करण्याचा इशारा दिल्यानंतर पंकजा मुंडेंनीही प्रतिउत्तर नोंदवलं. कॅमेऱ्यांवरून पंकजांचा टोला अन धसांचं उत्तर. सर्वत्र कॅमेरे घेऊन फिरणाऱ्या आमदारांनी धनंजय मुंडेंची भेट गुपचूप का घेतली याचं उत्तर त्यांनी महाराष्ट्राला द्यावं असं पंकजा मुंडेंनी एका मुलाखतीत म्हटलं. यावरून धस यांना प्रश्न विचारला असता त्यांनी कॅमेरा माझ्या पाठीमागे येतात, कुठे जाताना कॅमेरे घेऊन जावं हे मी ठरवणार नाही असं उत्तर दिलं. संतोष देशमुख प्रकरण मी तेवत ठेवणार, सुरेश धसांचं रोखठोक उत्तर. मी भाजपची राष्ट्रीय नेता असताना ते माझ्यावर थेट आरोप करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी त्यांना समज द्यावी अशी अपेक्षा पंकजा मुंडेंनी एका मुलाखतीत सुरेश धसांबद्दल बोलताना व्यक्त केली. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना धस आमदार होते, त्यावेळी कराडही काम करत होता. त्यावेळी कराडविषयी एकही तक्रार धस यांनी महायुतीच्या वरिष्ठांकडे का केली नाही असा सवालही पंकजा यांनी उपस्थित केला. अचानक मी मंत्री झाल्यानंतर त्यांना बीडमध्ये गुन्हेगारी वाढल्याचं दिसू लागलं. माझा आणि माझ्या पक्षाचा काहीही संबंध नसताना मलाच लक्ष्य का केलं? हिवाळी अधिवेशनात फडणवीसांनी कारवाईचा शब्द दिलेला असतानाही बाहेर विषय पेटता ठेवण्याचं नक्की कारण काय असा सवाल पंकजा मुंडेंनी मुलाखतीत सुरेश धसांना विचारला होता. या प्रश्नाला उत्तर देताना सुरेश धसांनी संतोष देशमुख भाजपचा बूथ प्रमुख होता, त्यांच्यासाठी हे प्रकरण मी तेवत ठेवणार असं म्हणाले आहेत. म्हणून संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना भेटायला गेले नाहीत पंकजा मुंडे. का गेल्या नाहीत? तर अर्ध्या रस्त्यात असताना आमच्या कार्यकर्त्यांनी धनंजय मुंडे देशमुखांना फोन लावला. तुम्ही आलात आणि तुमच्याशी कोणी चुकीचं वर्तन केलं तर आम्हाला आवडणार नाही असं धनंजय देशमुख म्हणाले. असं संतोष देशमुखांच्या कुटुंबाला भेटायला न जाण्याचं कारण सांगताना पंकजा यांनी मुलाखतीत म्हटलं. मात्र यावरून धस यांनी टीका केली की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला पंकजा मुंडे भेटायला गेल्या नाहीत, त्या प्रकरणात त्या बोलल्या नाहीत, धनंजय मुंडेंचं पद गेल्यानंतर त्या बोलल्या असं धस म्हणाले. लेखी स्वरूपात तक्रार करणार धसांचं वक्तव्य. अजय मुंडेंनी केलेल्या विधानासंदर्भात पत्रकारांनी प्रश्न विचारला असता धस यांनी अजय मुंडे हा लहान आहे, माझ्या लेकरासारखा आहे. धनंजय मुंडे यांनी त्याला बोलायला लावू नये, स्वतः बोलावे असं म्हटलं आहे. लेखी तक्रार करण्याच्या इशाऱ्यांवर पंकजा नक्की काय म्हणाल्या? खोक्याला अटक झाल्यानंतर सुरेश धसांनी पंकजा मुंडेंची लेखी तक्रार करणार असल्याचं म्हटल्यानंतर पत्रकारांनी याबद्दल पंकजा यांना प्रश्न केला. त्यावर उत्तर देताना पंकजा यांनी विनाकारण माझ्या नावाचा वापर केला जात आहे, पक्षश्रेष्ठींना विनंती आहे की त्यांनी धसांना समज द्यावी असं म्हटलं. माझ्यावरील आरोप चुकीचे असल्याचं पंकजा मुंडे माध्यमांशी संवाद साधताना म्हटले आहेत. आपण प्रचार केला नसता तर सुरेश धस प्रचंड मतांनी कसे निवडून आले असा सवालही त्यांनी विचारला.